विंदा करंदीकर एक उत्कृष्ट कवी, त्यांच्या जीवनातील एक अनुभव असाच मी वाचलेला की खरंच हे कविमन कसं होतं ना, स्पष्ट बोलणारं होतं, तडखड होतं आणि कधी कधी नमतंही घेणारं होतं. अशा सुंदर सुंदर कविता लिहून जीवनामध्ये जीवन जगलेत विंदा करंदीकर. आणि करंदीकरांनी एक मुंबईहून त्यांना कार्यक्रमासाठी बोलावून आलं की तिघा जणांचा एक कार्यक्रम तुमचा ठेवायचा आहे, तुमचे दोन मित्र आणि तुम्ही तुम्ही त्या कार्यक्रमाला या. 1-1 हजार रुपये मानधन ठरलं आणि एक एक नारळ देणार होते. तर ते म्हणाले ठीक आहे, काही हरकत नाही. तर तिघंजणं गेले कार्यक्रमाला आणि कार्यक्रमाला गेले असताना तिथे त्यांनी मोठं हॉटेल होतं, गच्च भरलेला हॉल होता आणि करंदीकरांचा कार्यक्रम म्हटल्यावर फुल कार्यक्रम चालणारा होता. आणि तिघंजणं मित्रांनी स्टेजवर, सुंदर स्टेज होतं, स्टेजवर कवितेचं सादरीकरण झालं आणि छान त्या कवितेचं अर्थयुक्त सादरीकरण झालं आणि खूप कडकडून टाळ्या वाजवत होते प्रेक्षक आणि खूप कार्यक्रम सुंदर झाला. कार्यक्रम संपल्या संपल्या करंदीकरांनी सांगितलं की आम्हाला निघायचं आहे, निघायला पाहिजे आणि तुम्ही आमची ठरलेली रक्कम आम्हाला द्या. तर संयोजकांनी 3 पाकिटं आणली आणि 3 नारळं आणली. नारळ आणले आणले ते म्हणाले की 3 पाकिटं तिघांना दिली त्यांनी आणि नारळ दिली एक एक. आणि मग म्हणाले की करंदीकरांनी नारळ आधी वाजून बघितलं, म्हणे अहो याच्यात पाणीच नाही आहे नारळात, बिना पाण्याचं नारळ मी घेत नाही. मग संयोजकांनी ते नारळ बदलून आणलं, दुसरं नारळ त्यांना दिलं आणि दिल्यावर मग म्हणाले की हे नारळ तुम्ही घ्या. आणि मग त्यांनी लगेच पाकीट फोडलं, त्यात पाहिलं तर 700च रुपये होते. तर ते म्हणाले अहो हे 700च रुपये, 1000 रुपये ठरलं होतं ना आपलं. तर ते म्हणाले अरे बापरे, काहीतरी ऑफिसवाल्यांनी गोंधळ केलेला दिसतोय. त्यांनी पटकन 300 रुपये आणले आणि करंदीकरांना दिले. दोन मित्रांनी मात्र की कशाला लगेच इथं कशाला उघडून बघायचं ना, प्रेक्षकांसमोरच सगळं, आत्ताच तर कार्यक्रम संपला आहे, एवढा कार्यक्रम छान झाला आहे, एवढं काय गरज नाही. पण त्यांनी उघडूनच नाही बघितली. पण तिघंजणं टॅक्सीत बसले. करंदीकर त्यांना म्हणाले अरे ते पाकिट उघडून बघा बरं. आणि उघडून बघितले ते एकाच्या पाकिटात 200च रुपये होते आणि एकाच्या पाकिटात 100च रुपये होते. त्यांना राग आला की तिघांना मिळून त्यांनी 1000 रुपये ठरवले काय, असं कुठं असतं का? पुन्हा गाडी उलटी फिरवली आणि संयोजकांकडच्या ऑफिसला गेले आणि त्यांना म्हणाले की अहो हे असं असं कसं काय तुम्ही एका कमी दिले आणि 200 300 100 रुपये असं कुठं देतात का? म्हणजे अहो ऑफिसवाल्याने काहीतरी गोंधळ केलेला दिसतोय, थांबा मी पैसे देतो. मग त्यांनी ते पूर्ण पैसे दिले. पैसे दिल्यावर ते म्हणाले अरे अहो ऑफिसवाल्यांकडे जरा तुम्ही जातीने लक्ष घालत जा, कलाकाराचा असा अपमान करायचा नाही पैशासाठी, किती चांगली गोष्ट नाही आहे ही. मग कसंतरी वाटलं करंदीकरांना आणि तेही बोलले स्पष्टपणे आणि संयोजकांनी पण माफी मागितली की ठीक आहे, चुकलं आमचं. आणि मग म्हणाले नाही 25 रुपये टॅक्सी उलटी फिरली ना त्याचे पण 25 रुपये द्या. मग 25 रुपये दिले आणि मग मित्रालाही आश्चर्य वाटलं की अरे जाऊ दे ना, एवढं काय पैशासाठी, 25 रुपयासाठी काय त्यांना म्हणतो. आणि मग म्हटल्यानंतर मग गेले तिघंजणं. पण किल्लारीला भूकंप झाला आणि भूकंप झाल्यानंतर मुख्यमंत्री निधी उभा करण्याचं ठरलं. मंत्रालयात त्यांनी काय केलं तर मंत्रालयात त्यांनी गेले आणि मंत्रालयात गेले आणि म्हणाले, मित्राला सकाळी सकाळी फोन केला की चल रे म्हणे मंत्रालयात जायचं, मुख्यमंत्री निधी मध्ये मला थोडीशी रक्कम, छोटीशी अमाऊंट द्यायची आहे, तू चल. मग दोघंजणं गेले. मंत्रालयात गेल्यावर त्या अधिकाऱ्यांनी ओळखलं की करंदीकर आहेत. म्हणाले, सर बसा ना, आपण खुर्चीत बसा. नाही नाही म्हणाले, चेकच द्यायचा आहे फक्त आणि छोटीशी अमाऊंट आहे ती द्यायची आहे. आणि चेक लिहिला त्यांनी आणि दिला आणि त्यांनी त्याची रिसिप्ट दिली. रिसिप्ट दिल्यावर ते म्हणाले, नाही नाही सर, चहा तरी घेऊन जा ना. नाही नाही अहो म्हणे, तुमच्या मंत्रालयातला चहा फार मचूळ असतं असं मी ऐकलं आहे, ते मला चहा बी नको, मग ह्या चहाची वेळ पण नाही आहे, मला चहा प्यायचा पण नाही आहे, असं पटकन म्हणाले आणि चेक दिला. तर त्याची वाऱ्याने ती रिसिप्ट ना खाली पडली. खाली पडल्यावर तो मित्र म्हणाला, मित्राने ती उचलली. उचलली आणि त्यावर पाहिलं त्यांनी किती रक्कम आहे, तर 5 लाखाची रक्कम होती. म्हणजे 300 रुपयासाठी भांडणारा हा कवी सहजपणे भूकंपग्रस्तांना 5 लाखाचा निधी देऊन टाकतो. म्हणजे जीवन जगण्याची कला कशी काय आहे यांच्याकडनं शिकायला पाहिजे की सहजपणे त्यांनी दिलं. म्हणजे आपल्या कलेचा कुणी आदर केला नाही तर त्याला भांडणारा, आपल्याला दिलेलं मानधन योग्य नसेल तेव्हाही स्पष्टपणे बोलणारा हा कवी सहजपणे एवढे पैसे देतो. किती मन मोठं असावं ना. आणि म्हणून त्यांची एक कविता ना मला खूप आवडते, ती म्हणजे आयुष्याला द्यावे उत्तर. फार सुंदर कविता ही. असे जगावे दुनियेमध्ये, असे जगावे दुनियेमध्ये, आव्हानाचे लावणी अत्तर, आव्हानाचे लावणी अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये, नजर रोखुनी नजरेमध्ये, आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये, आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळ्या ताऱ्यांची, आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची. खरंच कधी आपलं पत्रिका इकडे इकडे दाखवून कुठं कुणी माणसं मोठी होत नसतात. मी बऱ्याच वेळेस बघते की आमच्या अभ्यासिकेमध्ये मुलीची आमची अभ्यासिका आणि मुली अभ्यासाला बसतात, खूप जीव तोडून सकाळी 7पासून रात्री 10पर्यंत कंटिन्यू काही काही मुली अभ्यास करत असतात. त्या मुली CA होतात. काही काही, एक मुलगी तर आमच्याकडे महाराष्ट्र राज्यात पहिली आली, अतिशय अभ्यास करायची, MPSCमध्ये पहिली आली. तर मला लक्ष द्यायचं की कितीही मुलं आत्ताचे अभ्यास करतात आणि जे आपल्याला पाहिजे ना ते मिळवतात. म्हणूनच चैन करावी स्वप्नांची, आयुष्याला भिडताना चैन करावी स्वप्नांची, म्हणजे असे स्वप्न माणसाने बाळगावेत की स्वतःच्या मेहनतीवर माणूस काहीही करू शकतो. त्या नक्षत्रांचं आपल्यावर कुठलीही भीती नसावी.
असे त्यांनी सांगितलं. असे दांडगी इच्छा ज्याची, असे दांडगी इच्छा ज्याची, मार्गतयाला मिळती सत्तर, मार्गतयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. खरंच आपण धीरूभाई अंबानीचं एक उदाहरण घेतो की दांडगी इच्छा त्या व्यक्तीची होती म्हणून आज रिलायन्स एवढं मोठं उभं झालेलं आपल्याला दिसतं. मार्गतयाला मिळती सत्तर. खरंच अनेक मार्ग त्यांनी मिळवले आणि ते खूप मोठे झाले. करून जावे असेही काही, करून जावे असेही काही, दुनियेतून या जाताना, दुनियेतून या जाताना, गहिवर यावा या जगास साऱ्या, निरोप शेवटचा देताना, निरोप शेवटचा देताना. खरंच असं काहीतरी जगावं आणि कीर्तिरूपी उरावं. माझ्या बहिणीच्या, माझ्या मुलीच्या आजी सासूबाई गेल्या, बहिणीच्या पण सासूबाई गेल्या तेव्हाही मी गेले होते आणि माझ्या मुलीच्या आजी सासूबाई गेल्या तेव्हा मी गेले होते त्यांच्या शेवटच्या क्षणी. तर तेव्हा मी बघितलं की किती अनेक अनेक त्यांनी जीव लावलेली लोकं आली होती आणि ढसाढसा रडत होती. नुसतीच रडत नव्हती, तर ह्या माऊलीने आम्हाला जगायला शिकवलं, आमचं जीवन फुलवलं असं म्हणत होती. खरंच माणसाने जातानाही अमरत्व प्राप्त करून द्यावं. 84 लक्ष योनीमधून मिळालेला हा मानवाचा जन्म ना फुका घालू नये, तर माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं आणि जगावं आणि काहीतरी करावं की अमरत्व माणसाला याच्यातनं प्राप्त होईल. म्हणूनच विंदा करंदीकर यांना एक नमन.